Valsang police ठाण्याच्या हद्दीतील अनेक ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ही माहिती समजताच पोलीस स्टाफसह या भागामध्ये वेळोवेळी परिणामकारक कारवाई करण्यात आली आहे. पोलीस स्टाफसह हायस्कूलमधील दोन पंच आणि तक्रारदार यांच्यासह हायस्कूलच्या परिसरात पायी पेट्रोलिंग करत असताना तपासणीचा आढावा घेण्यात आला असता अवैध धंदे बंद असल्याचं दिसून आलं आणि पंचनामे करण्यात आले. यानंतर कुंभारी नवीन विडी घरकुल परिसरात जातीनं लक्ष देऊन स्थानिक गुन्हे शाखा पथक सोलापूर ग्रामीण यांच्यासह मिळून प्रभावीपणे अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. यामध्ये दारूबंदी कायद्याअंतर्गत दोन केस, जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक केस, एकूण 3890 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपितांवर कायदेशीर कारवाई करत असून अवैध धंद्यांवर प्रखरपणे कारवाई करून अवैध धंद्यांचा समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. विडी घरकुल परिसरात दररोज न चुकता पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत आहेत. सदर भागात लक्ष ठेवून पोलिसांनी गस्त वाढवली आहे. जनसामान्यांनी पुढाकार घेऊन आमच्याशी संपर्क साधावा. पोलीस प्रशासन अवैध धंद्यावर लक्ष ठेवून आहे. अवैध धंदे मिळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच कोणीही अवैध धंद्यांना चालना देण्याचा प्रयत्न करू नये. परिसरातील शालेय विद्यार्थी, महिला, सामान्य नागरिकांना भयमुक्त वातावरण देण्याचा, मद्यधुंद व्यक्तींवर अंकुश लावण्याचा पोलिसांचा नेहमीच प्रयत्न राहील. ही कारवाई पोलीस अधीक्षक सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर, SDPO Akkalkot Yamwar यांच्या आदेशानं वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांनी केलेली आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.